अकोला महानगर पश्चिम ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार साजिद खान पठाण यांचा जाहीर सत्कार सिद्धार्थनगर, हरिहरपेठ, जुने शहर येथे उत्साहपूर्वक संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान गौतम बुद्धांना पुष्प अर्पण केले व बाबासाहेबांच्या मूर्तीला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख मार्गदर्शक कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी, काँग्रेसचे नेते प्रकाश भाऊ तायडे, काँग्रेसचे नेते अविनाश भाऊ देशमुख, निखिलेशजी दिवेकर, माजी उपमहापौर, अनुसूचित जातीचे राज्य महासचिव महेंद्र गवई, नगरसेवक मोहम्मद इरफान, शोभाताई येल्लारे, वाकोडे काका, गावंडे काका, काशीनाथ कांबळे, अकोला महानगरचे महासचिव विनोद मराठे, राजकुमार शिरसाट, बंडूभाऊ क्षीरसागर, कुचर पाटील, अनिल गावंडे, बाळकृष्ण धनी, चंदू वाघाडे, राजे ढोंगळे, धनराज बुंदिले यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे आयोजन गणेश कळसकर, सचिव, अकोला महानगर पश्चिम ब्लॉक, तर घुमरे व सिद्धार्थ व्यायामशाळेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केले.
सगळ्यांना आमचे आभार मानतो आणि आदरणीय मंच आणि आमचे सगळे नेते मंडळी यांचे आभार मानतो आणि आमचे प्रकाश भाऊ आणि आमदार साहेब यांनी आपल्याला जे आश्वासन दिलेलं आहे, इथं आपल्या सिद्धार्थ मंडळ व्यायामशाळेला जेही त्यांनी आपलं कबूल केलेलं आहे निधी, ते आपल्याला नक्कीच मिळणार आहे आणि त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानून धन्यवाद मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अजय ठोसर, उमेश टेकाळे, हर्षल गव्हाळे, अरुण इंगळे, श्याम इंगळे, बंडू घाटोळे, मोहन धुर्वे, शाकाल टोंपे, तेजस वानखडे, शुभम डाबेराव, चिंकू ठाकूर, अथर्व गव्हाळे, महादेव इंगळे, पवन देशमुख, विलास
धन्यवाद.
आज सिद्धार्थ व्यायामशाला के प्रांगण के अंदर
सातपुते, विनोद खरात, संतोष झिने इत्यादींनी परिश्रम घेतले.
उनके पूरे अध्यक्ष महोदय सचिन घुमरे साहब की अध्यक्षता और हमारे ब्लॉक के अध्यक्ष पश्चिम ब्लॉक के गणेश कलरकर जी, इनकी तरफ से मेरा स्वागत कार्यक्रम किया.
काँग्रेसच्या मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत पूनम बुंदेले यांनी त्यांच्या शेकडो समर्थकासह काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला, अशी माहिती गणेश कळसकर यांनी दिली.